पूर्ण भरलेल्या घागरीतील अर्धी घागर दान करणं आणि आपली तहान बाजूला सारून आपल्याजवळ पाण्यानं भरलेलं असलेलं अर्धच भांड देऊन तृषार्ताची तहान भागवणं, त्याला तृप्त करणं, यामधील अधिक मोठं दान कोणतं? या प्रश्नाचं उत्तर तर अगदी लहान मुलाला सुद्धा देता येईल. अधिक मोठं दान कोणतं? दानाचा आकार अधिक मोठा की दान देण्यामागील वृत्ती, हेतू, भावना अधिक मोठी? दान संपूर्ण तिजोरी भरलेलं, त्या तिजोरीमधून दान करणं अधिक योग्य की जी तिजोरीच मुळात दुसऱ्यांची लूट करून भरलेली आहे त्या तिजोरीमधून दान करणं अधिक योग्य, अधिक पुण्यप्रद की दानापाठीमागील भावना, दानाचा हेतू अधिक मोठा? ह्या विचारांना जन्म देणारी मुंगूस, सोनेरी मुंगूस आणि yudhishthir यांची कथा. ही कथा येते ती jaimini ashwamedh पर्वाच्या अंतिम भागामध्ये. या अश्वमेध यज्ञाच्या, युधिष्ठिरानं केलेल्या अश्वमेध यज्ञाच्या सांगतेवेळी jaimini ashwamedh हे 14वं पर्व, jaimini mahabharat या महाकाव्यामधील jaimini ashwamedh हे 14वं पर्व. हे jaimini mahabharat जैमिनी ऋषींनी लिहिलं. जैमिनी ऋषी हे महर्षी व्यास यांचे एक शिष्य आणि मुळातील व्यास महर्षींच्या महाभारतावर काही संस्करण करून जैमिनी ऋषींनी, त्यांच्याच व्यास महर्षींच्या शिष्यानं jaimini mahabharat ही कथा, हे महाकाव्य रचलं. त्यामधील jaimini ashwamedh हे 14वं पर्व आणि या पर्वाच्या अंतिम भागामध्ये जैमिनी अश्वमेधाच्या सांगतेवेळी, युधिष्ठिरानं केलेल्या या अश्वमेधाच्या सांगतेवेळी ही सोन्याचं शरीर असलेलं मुंगूस आणि yudhishthir यांची कथा येते. कथा अशा प्रकारची आहे. yudhishthir हा हस्तिनापूरचा राजा झाला होता. kurukshetra युद्धानंतर पांडव जिंकले होते आणि युधिष्ठिराला हस्तिनापूरचा सम्राट म्हणून घोषित केलेलं होतं. पण युधिष्ठिराला सतत खंत वाटत होती की आपल्या हातून पाप घडलेलं आहे.
आपण हत्या केल्या आहेत, आपल्या नातेवाईकांच्या आणि आपल्या वडीलधारांच्या आपण आपल्या हातून हत्या घडल्या आहेत, वध झाले आहेत आणि आपल्या हातून हे पाप घडलेलं आहे. आणि ही त्याची खंत त्याला सतत त्याचं मनाला दुःख देत असते. यावर उपाय म्हणून त्याला असा सल्ला साधू संतांच्याकडून दिला जातो की त्यानं विपुल दानधर्म करावा, ऋषीमुनींना याचकांना तृप्त करावं दानधर्म करून आणि देवतांनाही तृप्त करावं, म्हणजे या पापातून त्याला मुक्तता मिळेल. पण yudhishthir म्हणाला की माझ्या तिजोरीत तर खडखडाट आहे, माझी तिजोरी पूर्णपणे रिकामी आहे. यावरही उपाय सांगितला जातो तो असा की युधिष्ठिरानं अश्वमेध यज्ञ करावा आणि हा यज्ञाचा अश्व ज्या क्षेत्रामधून फिरेल त्या आर्यावर्तातील राजे लोकांच्याकडून त्यानं संपत्ती मिळवावी, खंडणी म्हणून किंवा नजराणे म्हणून त्यानं जी संपत्ती मिळेल ती आपल्या तिजोरीमध्ये भरावी. म्हणजे राजे लोकांच्याकडून, आर्यावर्तातील राजे लोकांच्याकडून ती संपत्ती घ्यावी नजराणे म्हणून आणि त्यानं आपली तिजोरी भरावी. आणि मग अश्वमेध यज्ञाच्या सांगतेवेळी त्यानं विपुल दानधर्म करावा आणि याचकांना तृप्त करावं, म्हणजे त्याला पुण्य मिळेल, देवताही तृप्त होतील. ह्या उपायाचा मग युधिष्ठिरानं अवलंब केला आणि त्याप्रमाणे अश्वमेध यज्ञ करण्यात आला. हा अश्वमेध यज्ञ केल्यानंतर आर्यावर्तातील राजे लोकांच्याकडून त्यानं आपलं भांडार भरून घेतलं आणि या यज्ञाच्या सांगतेवेळी त्यानं विपुल दानधर्म केला, याचकांना तृप्त केलं, ऋषीमुनींना तृप्त केलं, ब्राह्मणांना तृप्त केलं आणि देवतासुद्धा तृप्त झाले. आकाशातून त्याच्यावर पुष्पवृष्टी करू लागले. आणि हे सगळं घडत असतानाच तिथंच एका बिळामध्ये या यज्ञाचा साक्षी असलेलं एक मुंगूस जे बिळाच्या तोंडाशी येऊन हा यज्ञ पाहत होतं, ते मुंगूस मग बिळामधून बाहेर आलं. ते विचित्र असं मुंगूस होतं. त्याचं अर्ध शरीर सोन्याचं होतं आणि अर्ध शरीर सर्वसामान्य मुंगसाप्रमाणे होतं. मग हे मुंगूस बिळामधून बाहेर आलं, विचित्र मुंगूस, आणि यज्ञभूमीवर गडबडा लोळू लागलं. ते बराच वेळ यज्ञभूमीवर लोळलं.
आणि त्यानंतर मग ते मनुष्यवाणीनं म्हणालं. सगळेच चकित होऊन ह्या गडबडा लोळणाऱ्या विचित्र अशा मुंगसाकडं बघत होते. मग हे बघत असताना सगळे ऋषीमुनी, yudhishthir आणि इतर ब्राह्मण सगळे बघत असताना हे मुंगूस, विचित्र मुंगूस मनुष्यवाणीनं बोलू लागलं. ते म्हणालं की युधिष्ठिराचा हा अश्वमेध यज्ञ त्या गरीब ब्राह्मणानं केलेल्या अन्नदान यज्ञापेक्षा काही मोठा नाही. या यज्ञाचं पुण्य खरं तर त्या गरीब ब्राह्मणानं केलेल्या यज्ञापेक्षा खूपच कमी आहे आणि त्या गरीब ब्राह्मणाचा अन्नदानाचा यज्ञच अत्यंत मोठा होता, खूप पुण्य मिळवून देणारा होता. मुंगसानं असं मनुष्यवाणीनं बोलल्यानंतर तिथं जमलेले ऋषीमुनी आणि yudhishthir हे सगळेच त्याला म्हणाले की मुंगसा, तू विचित्र दिसतोस आणि मनुष्यवाणीनं बोलतोस आणि खरं तर या युधिष्ठिरानं केलेल्या यज्ञाचं कौतुक तर प्रत्यक्ष देवता सुद्धा करत आहेत. त्यांनी पुष्पवृष्टी करून आपली प्रसन्नता दाखवलेली आहे आणि अशा वेळी तू हा यज्ञ कमी दर्जाचा आहे, तो कुठल्या तरी ब्राह्मणानं केलेल्या अन्नदानाच्या यज्ञापेक्षा कमी दर्जाचा, कमी पुण्य देणारा यज्ञ आहे असं कसं काय म्हणतोस, याचं स्पष्टीकरण तू करावंस अशी आम्ही तुला विनंती करतो. तेव्हा <coughs> हे मुंगूस म्हणालं की या kurukshetra वरच एक फार पूर्वीच्या काळी एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो आपली पत्नी आणि पुत्र आणि सून यांच्याबरोबर तो राहत होता. तो धार्मिक वृत्तीचा होता आणि त्यानं पुण्य संपादन केलेलं होतं. तो पुण्याईच्या मार्गाने चालणारा होता. पण या क्षेत्रामध्ये, या संपूर्णच भागामध्ये एक खूप मोठा नंतर दुष्काळ पडला आणि सगळेच लोक भुकेनं व्याकुळ झाले, उपाशी पोटी राहून मरू लागले. आणि मग या ब्राह्मणावर सुद्धा, गरीब ब्राह्मणावर सुद्धा उपासमारीची वेळ आली, त्यालाही काही खायला मिळेना. अशा वेळी मग त्यानं पिकाची कापणी झालेल्या अशा एका शेतामधून अत्यंत कष्टानं काही सातूचे दाणे मिळवले. त्यानं अगदी थोडेच पसाभर सातू वेचून वेचून मिळवले आणि आपल्या घरात येऊन त्यानं ते अन्न सातू शिजवले आणि ते शिजल्यानंतर त्यानं त्याचे चार समान वाटे केले, समान भाग केले आणि सगळीच ब्राह्मणाचं सगळं कुटुंब, त्याची बायको, त्याचा पुत्र आणि त्याची सून हे सगळेच नंतर अन्नग्रहण करण्यासाठी बसले. ते बसलेले असतानाच त्यांच्या दारावर एक अत्यंत दयनीय असा दिसणारा अतिथी दारावर आला. तो अतिथी आल्यानंतर ब्राह्मणानं आपलं भोजन थांबवलं आणि त्या अतिथीचं स्वागत केलं. ते स्वागत केल्यानंतर त्यानं त्याला विचारलं की आम्ही तुझ्यासाठी काय करू शकतो, आम्ही तुला तुझी इच्छा काय आहे, तुला कसं तृप्त करू शकतो. तेव्हा तो अतिथी म्हणाला की मला खूप भूक लागलेली आहे, मला काहीतरी खायला द्या. तेव्हा मग या गरीब ब्राह्मणानं आपलं अन्न, आपल्या वाट्याचं अन्न या अतिथीला दिलं. पण तेवढं अत्यंत कमी अन्न खाऊन अतिथी तृप्त झाला नाही. मग ब्राह्मणाच्या पत्नीनं सुद्धा आपल्या वाट्याचं अन्न त्या अतिथीला दिलं, पण ते अन्न खाऊन सुद्धा अतिथी तृप्त झाला नाही. मग ब्राह्मणाच्या मुलानं आपल्या वाट्याचं अन्न या अतिथीला दिलं, पण तेवढं अन्न खाऊन सुद्धा हा अतिथी तृप्त झाला नाही. तेव्हा ब्राह्मणाच्या सुनेनं म्हणजे त्या मुलाच्या पत्नीनं आपल्या वाट्याचं अन्न अतिथीला दिलं आणि ते खाल्ल्यानंतर मात्र अतिथी तृप्त झाला आणि त्यानं ब्राह्मणाला, संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद दिला. आणि त्याच वेळी प्रकाश पडला आणि या अतिथीचं रूप बदललं आणि प्रत्यक्ष धर्म तिथं प्रकट झाला. तो धर्म प्रकट झाला. आणखीन तो म्हणाला की ब्राह्मणा, मी तुझ्यावर संतुष्ट आहे. मी तुझी परीक्षा बघण्यासाठीच, तुझी धार्मिकता बघण्यासाठीच, तुझं आचरण किती धार्मिकतेचं आहे हे बघण्यासाठीच याचकाचं एका अत्यंत दयनीय अशा अतिथीचं रूप घेऊन तुझ्या दारी आलेलो होतो आणि तू मला संतुष्ट केलेलं आहेस. तू या अन्नदान यज्ञानं, तू जो हा यज्ञ केलास तो म्हणजे जे अन्नदान केलंस ते एका यज्ञाच्या तोडीचं आहे आणि मी तुझ्यावर संतुष्ट झालेलो आहे. इतर देवताही तुझ्यावर संतुष्ट झालेले आहेत आणि मग मृत्यूनंतर तुम्हाला सगळ्यांनाच स्वर्गाची प्राप्ती होईल. एवढं बोलून हा धर्म अंतर्धान पावला. <coughs> पण तो अंतर्धान पावत असतानाच त्यानं ह्या गरीब ब्राह्मणाचं घर धनधान्यानं भरून टाकलं. आणि या संपूर्ण घटनेला साक्षी असलेलं एक मुंगूस, जे मुंगूस आता या यज्ञस्थळी, युधिष्ठिराच्या यज्ञस्थळी प्रकट झालं होतं, ते मुंगूस आपल्या बिळामधून बाहेर पडलं आणि ज्या ठिकाणी हे सगळे जेवण करण्यासाठी बसले होते त्या जमिनीवर ते गडबडा लोळलं.
आणि ते लोळल्यानंतर त्यावेळी त्याचं अर्ध शरीर सोन्याचं झालेलं होतं आणि कारण ती पुण्यभूमी होती त्यामुळं त्याचं शरीर, अर्ध शरीर सोन्याचं झालेलं होतं. त्यानंतर अनेक यज्ञभूमीमध्ये हे मुंगूस लोळलं की त्या यज्ञाची जी पुण्याई आहे त्यातील काही पुण्याई आपणालाही मिळावी म्हणून हे मुंगूस प्रत्येक यज्ञस्थळी जाऊन लोळलेलं होतं, पण कुठंच त्याचं राहिलेलं अर्ध शरीर सोन्याचं झालेलं नव्हतं. त्यामुळं या ब्राह्मणाच्या अन्नदान यज्ञापेक्षा अधिक पवित्र, अधिक पुण्य देणारा असा यज्ञ कुठलाच नाही असं अनुमान या मुंगसानं आजपर्यंत काढलेलं होतं. आणि आता युधिष्ठिराच्या यज्ञामध्ये सुद्धा हे मुंगूस येऊन तिथं लोळून त्यानं पाहिलेलं होतं, पण त्याचं अर्ध शरीर अजूनही सोन्याचं झालेलं नव्हतं, ते पूर्ववत राहिलेलं होतं. त्यामुळंच त्यानं असं अनुमान काढलेलं होतं की युधिष्ठिराचा हा यज्ञसुद्धा त्या ब्राह्मणाच्या यज्ञापेक्षा अधिक पुण्यप्रद असा नाही. या यज्ञाचं स्वरूपसुद्धा त्या ब्राह्मणाच्या यज्ञापेक्षा कमी दर्जाचं होतं आणि त्या ब्राह्मणाचा अन्नदान यज्ञ खूप मोठा होता आणि खूप पुण्य मिळवून देणारा होता असं अनुमान या मुंगसानं, अर्ध शरीर सोन्याचं असणाऱ्या या मुंगसानं काढलेलं होतं. आणि एवढं बोलून हे मुंगूस नंतर आपल्या बिळामध्ये जाऊन निघून गेलं, अंतर्धान पावलं. मग ही कथा ऐकलेल्या युधिष्ठिराला, ज्याला असं वाटू लागलेलं होतं की आपण खूप मोठं पुण्य मिळवलेलं आहे, इतक्या सगळ्या याचकांना तृप्त केलेलं आहे, ब्राह्मणांना तृप्त केलेलं आहे, देवतांना तृप्त केलेलं आहे आणि त्यांनी आपल्यावर पुष्पवृष्टीसुद्धा केलेली आहे, त्यामुळं आपण खूप मोठं असं पुण्य संपादन केलेलं आहे असं ज्या युधिष्ठिराला वाटू लागलेलं होतं आणि तो त्याच्या मनामध्ये एक गर्व निर्माण झालेला होता, तो yudhishthir या मुंगसाच्या कथेनं खजील झाला आणि त्याला त्याचं गर्वहरण झालं. मित्र हो, श्रोते हो, या कथेवरून योग्य तो बोध आपण घेतला असेल ही अपेक्षा आहे. धन्यवाद.